तर आज आपण करणार आहोत पोहे. तर तुम्ही म्हणसाल ही काय पोह्याची रेसिपी दाखवते, पोहे तर सगळ्यांनाच येतात. तर हो, पोहे तर सगळ्यांनाच येतात, पण काही छोट्या छोट्या टिप्स असतात जे आपल्याला माहिती नसतात आणि त्याच्यामुळे काय होते, आपल्या पोह्याची टेस्ट पण वेगळी लागते. तर तुम्हाला मी इथे छोट्या छोट्या टिप्स सांगणार आहे, तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कुठेही त्याला स्किप करू नका. तर सगळ्यात पहिले आपल्याला पोहे घेताना घ्यायचे जुने पोहे आणि ते थोडे जाडसर असायला हवे. पातळ पोहे असले की ते पाण्यामध्ये टाकताच त्याचा घट्ट गोळा बनवून तयार होतो आणि ते पोहे मोकळे होतील. त्याच्यामुळे तुम्ही ते याच पद्धतीचे पोहे सगळ्यात पहिले आपल्याला इथे पोहे चाळून घ्यायचे. याच्यामध्ये छोटे छोटे कण असतात, तर ते आपल्याला पूर्ण इथे चाळून घ्यायचे. आणि इथे आपण आता पोहे छानपैकी धुवून घेणार आहोत. तर पोहे धुताना आपण इथे 2-3 पाण्याने याला स्वच्छ धुवून घ्यायचे. आता मी ते स्वच्छ धुवून घेते. तुम्ही चाळणीचा वापर करू शकता. जर तुमच्याकडे अशी चाळणी नसेल तर तुम्ही एखाद्या पातेल्यामध्ये घेऊन त्यातलं पूर्ण पाणी तुम्हाला इथे काढून घ्यायचं आहे. आता मी ते स्वच्छ धुवून घेते याला 2-3 पाणी. जर तुमच्याकडे नळ असेल तर तुम्ही नळाखाली पण धुवू शकता, माझ्याकडे नाही त्याच्यामुळे या पद्धतीने ते पोहे धुवून घेत आहे. तर तुम्ही बघू शकता आपल्या पोह्यामध्ये किती घाण पाणी निघते. तर त्यासाठी तुम्हाला इथे 1 ते 2 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. आता मी ते 2 पाण्याने याला स्वच्छ धुवून घेते. तर इथे आपले पोहे धुवून झालेले. तर इथे मी टाकून घेणार आहे मीठ. इथे कमी मीठ वापरायचं आहे आपल्याला. जेव्हा आपण कांदा वगैरे टाकणार आहे कढईमध्ये तेव्हा पण आपण कांद्यामध्ये मीठ वापरणार आहोत. आणि तुम्ही एक चूक करता, ह्या चुका तुम्हाला इथे टाळायच्या आहे. पोहे भिजून झाल्यानंतर त्याला मोकळं कधीच ठेवायचं नसतं आपल्याला, त्याच्यावरती आपल्याला झाकण ठेवून द्यायचं आहे. कारण तुम्ही त्याच्यावरती झाकण ठेवलं तर ते पोहे टम्म फुगतात. त्याच्यामुळे तुम्ही त्याच्यावरती झाकण ठेवायचं, कारण त्याला हवा नाही लागल्यानंतर त्याला छानपैकी टम्म फुगून तयार होतात. तर चला आपण करू आता पोह्याला सुरुवात. इथे आपण सगळ्यात पहिले शेंगदाणे भाजून घेणार आहोत आणि इथे आपल्याला हे शेंगदाणे खरपूसमध्ये भाजून घ्यायचे. तर इथे आता मी छानपैकी कढई गरम करून घेतलेली आहे आणि त्याला छानपैकी ते भाजून घेते. बरेच जण काय करतात, त्याला तेल आणि कांदा याच्यामध्ये मिक्स करतात आणि भाजून घेतात. तर आपले ते शेंगदाणे भाजून तयार होत नाही आणि याच्यामुळे काय होते, आपले पोहे वाकस तयार होतात. तर ते असे या पद्धतीने तुम्हाला इथे शेंगदाणे भाजून घ्यायचे आहे. पैकी तेल टाकून आता शेंगदाणे भाजून घेतलेले तुम्ही बघू शकता. इथे आपण थोडेसे असे फुटल्यासारखे झालेले या पद्धतीने आपले ते शेंगदाणे भाजून घ्यायचे. आता हे शेंगदाणे मी ते काढून घेत आहे. तर आता मी त्याच कढईमध्ये तेल टाकून घेतलेलं आहे आणि तेल टाकल्यानंतर आपण याच्यामध्ये मोहरी टाकून घेणार आहोत. तर इथे मोहरी टाकून घेतली, लगेच आपण याच्यामध्ये जिरे टाकून घेणार आहोत. इथे मोहरी आपल्याला छानपैकी फोडूनच घ्यायची आहे.
आता याच्यामध्ये मी बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या टाकते आणि इथे आपल्याला थोडं तेल शिल्लक वापरायचं. इथे खूप कमी तेल वापरायचं आणि पोह्यासाठी, जेणेकरून आपले पोहे कोरडे कोरडे तयार होतात. थोडे इथे तुम्ही 1 चम्मच तेल शिल्लक वापरा. आता इथे छानपैकी आपण इथे मिरची भाजून घेणार आहोत. आता याच्यामध्ये आपली मिरची तयार झालेली आहे. आता मी लगेच याच्यामध्ये कांदा टाकून घेते. तर इथे मी 2 कांदे कट करून घेतलेले. कांद्याचा वापर थोडा जास्त करायचा, कारण कांद्याने पोहे छान लागतात. आता इथे मी याला थोडंसं छानपैकी भाजून घेते. खूप जास्त आपल्याला इथे कांदा भाजायचा नाहीये, थोडा लालसर करून घ्यायचा आहे आपल्याला. तर इथे आपला कांदा बघू शकता तुम्ही, या पद्धतीने मी ते भाजून घेतलेला आहे. आता याच्यामध्ये मी लगेच कढीपत्ता टाकून घेते. आता कढीपत्ता झाला की आपण याच्यामध्ये टाकून घेणार आहोत हळद. आणि इथे मी हळद खूप शेवटी टाकते, कारण त्याचं कारण असे की हळद आपल्याला ओव्हर कुक करायची नसते, कारण ओव्हर कुक केल्यानंतर तिची टेस्ट छान लागत नाही. त्याच्यामुळे मी ते सगळ्यात शेवटी इथे हळद टाकून घेते. तर हिला आपण आता छानपैकी ते हिच्यामध्ये मिक्स करून घेऊ. तुम्हाला इथे ह्या छोट्या छोट्या टिप्स लक्षात घ्यायच्या आहे. आता हळद झालेली आहे, आपण याच्यामध्ये मीठ टाकून घेणार आहोत. आपल्या सर्व कांद्याला मीठ लागल्यानंतर कांद्याची टेस्ट अजून छान लागते पोह्यामध्ये. आता याच्यामध्ये आपण टाकून घेणार आहोत पोहे. सॉरी, मी कोथिंबीर टाकायचं विसरले होते. आता आपण कोथिंबीर टाकून घेऊ याच्यामध्ये आणि आता याच्यात टाकून घेणार आहोत आपण पोहे. तर तुम्ही बघू शकता आपले पोहे खूप मोकळे मोकळे झालेले आहे. आता आपण याला परत छानपैकी याच्यामध्ये मिक्स करून घेऊ. इथे मी गॅसची फ्लेम कमी ठेवलेली आहे, नाहीतर ते लगेच आपले कढईला चिपकून जातील. त्याच्यामुळे ते गॅसची फ्लेम इथे कमी ठेवायची आहे आपल्याला. तर आपण इथे पोह्यामध्ये पाणी बिलकुल शिल्लक ठेवलेलं नव्हतं, कारण आपल्या कांद्यामध्ये ओलावा असतो, त्याच्यामुळे इथे पाण्याचा गरज नसते आपल्याला. आता इथे मी छानपैकी एका मिनिटासाठी पोह्यावरती झाकण ठेवून देते. गॅसची फ्लेम एकदम मीडियम ठेवायची आहे आपल्याला, मीडियम म्हणजे कमीच करून ठेवायची आहे. आता एका मिनिटासाठी आपण याला असं ठेवणार आहोत. तर इथे आपल्या पोह्याला 1 मिनिटं झाले, ते वाफेवर खूप छानपैकी तयार होतात. तर बघा इथे आपले पोहे झालेले, याच्यामध्ये आपण टाकून घेणार आहोत बारीक चिरलेला कोथिंबीर आणि याच्यामध्ये टाकून घ्यायचे तुम्हाला लिंबू. जर तुम्हाला साखर आवडत असेल तर तुम्ही ते साखर पण टाकू शकताय. माझ्या इथे साखर आवडत नाही, त्याच्यामुळे इथे मी साखरेचा वापर करत नाही. आणि इथे थोडंसं लिंबू टाका.
यानं तुमचे पोहे अजून मोकळे होतात. आता आपण याला छानपैकी ते गॅस बंद करून घेणार आहेत मी. तर तुम्ही बघू शकता इथे पोहे किती छानपैकी मोकळे मोकळे तयार झालेले. आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. आणि तुम्ही कुठून बघता मला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हा व्हिडिओ तुमच्या फ्रेंडला ज्यांना पोहे आवडतात त्यांना शेअर करायला विसरू नका.